मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा 2024च्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती असाव्या लागतात किंवा त्या प्रोसेसमध्ये कशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे, परीक्षा कशा हँडल करायच्या आहेत याविषयीची अनुभव नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडून राहून जातात आणि ज्या जवळ आहेत किंवा जे घटक तुमच्याजवळ असतील त्याच्या आधारे जसं होईल त्या पद्धतीने परीक्षांना तुम्ही सामोरे जातात. परंतु एक नियोजनबद्ध जर तुम्ही विचार करून परीक्षेला जात असाल तर अतिशय छान पद्धतीने तुम्हाला परीक्षांना सामोरे जाता येऊ शकतं. तर त्यासाठीच मी यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की ज्यामध्ये परीक्षेला जाण्याच्या आदल्या दिवशी एक दिवस आधी काय आणि कशा पद्धतीचे तुम्हाला काम करायचं आहे याविषयीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आज आपण त्याच सिरीजमधला दुसरा व्हिडिओ अपलोड करतोय. परीक्षेच्या दिवशी परीक्षा केंद्रावरती जेव्हा तुम्ही पोहोचाल तेव्हा तिथं गेल्यावरती तुम्हाला काय करावं लागतं त्या संदर्भातला हा दुसरा व्हिडिओ आहे की ज्यामध्ये तुम्हाला परीक्षेच्या वेळेस काय करावं लागतं या गोष्टी समजतील आणि या सगळ्या गोष्टी तिथं गेल्यावरती केल्या की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम परीक्षेच्या काळात होणार नाही. चला सुरू करूयात मग. परीक्षेच्या दिवशी परीक्षा केंद्रावरती कोणती कामं आपल्याला करावी लागतात. पहिलं महत्त्वाचं काम आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या दिवशी तुमचा पेपर आहे, ज्या दिवशी तुमची परीक्षा आहे त्या दिवशी एक तास आधी त्या केंद्रावरती तुम्हाला पोहोचायचं आहे. मग ते पहिल्याच दिवशी जायचं का इतर दिवशी काय करायचं? मित्रांनो, सर्व दिवशी तुमचे 6 विषय असणार आहेत, 6 दिवसच तुमची परीक्षा असणार आहे. केंद्रावरती परीक्षा खूप दिवस चालते, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याला फक्त आणि फक्त 6 दिवसच पेपर असणार आहेत. त्या 6 दिवसांसाठी तुम्हाला परीक्षा केंद्रावरती जायचे. तर हे जीवनातले अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत, ही परीक्षा महत्त्वाची आहे. त्यामुळं काही विद्यार्थी ग्रामीण भागात राहत असतील, काही शहरी भागात राहत असतील. ग्रामीण भागातले काही विद्यार्थी खूप दूरवरती ग्रामीण भागात राहत असतील, काही शहरी भागात आहेत परंतु ट्रॅफिकचे प्रॉब्लेम असतात. असे अनेक कारणं आहेत, दोन्ही ठिकाणच्या विद्यार्थ्यांना ते प्रॉब्लेम्स आहेत. तर अशा वेळेस आपल्याला कोणतीही रिस्क या ठिकाणी घ्यायची नाही, म्हणून एक तास आधी आपण त्या केंद्रावरती कसं पोहोचू शकतो याचं नियोजन करून तुम्हाला जायचं आहे.
अचानक रस्त्यामध्ये जाताना काय होईल आणि कोणत्या संकटाला तुम्हाला सामोरं जावं लागेल सांगता येणार नाही. म्हणून तयारी ठेवा, एक तास आधी आपण तिथं पोहोचू शकू. जर प्रॉब्लेम आला तर तुमच्याकडं काही वेळ असेल मध्ये, त्या वेळेचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट की पेपर आपल्याकडं 11ला सुरू होतो असं टाइम टेबल सांगतं, पण तुमच्या हॉल तिकीटवरती खरं टायमिंग दिलेलं असेल, तुम्हाला 11:30चा पेपर असेल तर 10:30 वाजता 10:30लाच त्या हॉलमध्ये जावं लागतं, आतमध्ये बसावं लागतं त्या बेंचवरती जिथं पेपर देतो तिथं. म्हणजे तुमचा ॲक्च्युअल पेपर 11ला चालू नाही होत, त्याच्या आधी अर्धा तास चालू होतो. मग तुमच्याकडे मी एक तास आधी बोलवले ना, त्याच्यात अर्धा तासच तुमच्याकडे वेळ मिळणार आहे. तिथेही बरीचशी कामं असतात, तुमची चेकिंग केलं जातं, तुमच्याकडून तुमचे साहित्य ठेवावं लागतं, बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यासाठी एक तास आधी रोज पोहोचावं लागेल. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुपारच्या क्षेत्रात जर 3 ते 6 मध्ये तुमचा पेपर असेल तर तुम्हाला 3 वाजता नाही जायचं आहे हॉलमध्ये, तुम्हाला त्यावेळेस 2 वाजताच त्या केंद्रावरती पोहोचून 2:30 वाजता तुमच्या बेंचवरती बसायचं आहे. ही गोष्ट आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि आत्ता पाठीमागच्या वर्षांपासून नियम आलेला आहे की पेपर एकदा की तुमचे हॉलमधले मुलांना वाटले की त्याच्यानंतर एकाही विद्यार्थ्याला वर्गामध्ये घेतलं जाणार नाही. विद्यार्थ्यांना जो टायमिंग वाढवून दिला जात होता तोही आता शेवटचे 10 मिनिटं वाढवलेले आहेत. सुरुवातीला पेपर 10 मिनिट देखील आधी दिला जाणार नाही. पेपर एकदा फोडले गेले, विद्यार्थ्यांना वाटले गेले की तुम्हाला एंट्री नाही, त्यामुळं एनी how कंडिशनमध्ये तुम्हाला 11च्या आतमध्ये पोहोचावंच लागेल. ती रेअर केस आहे, तुम्ही तेवढं सफिशियंट कारण देऊ शकलात तरच तुम्हाला 11पर्यंत घेतील. अदरवाईज 10:30 म्हणजे 10:30, 10:30 म्हणजे 10:30, 2:30 म्हणजे 2:30 तुम्ही हॉलमध्ये असलेच पाहिजे. त्यामुळं टायमिंगचा फार महत्त्वाचा भाग आहे जो परीक्षेच्या दिवशी तुम्हाला केंद्रावरती फॉलो करावा लागतो. म्हणून एक तास आधी त्या केंद्रावरती परीक्षेच्या दिवशी पोहोचायचे. यानंतर दुसरं महत्त्वाचं काम आहे जे आपल्याला तिथं करायचं आहे, ते म्हणजे एकदा की तुम्ही केंद्रावरती पोहोचलात की मग त्या केंद्रावरती आपली बैठक व्यवस्था बाहेरच्या बाजूला लावलेली असते. आता बरेचसे विद्यार्थी आदल्या दिवशी जाऊन बैठक व्यवस्था पाहून येतात, पण तुम्हाला सेंटर लांब असेल किंवा बरेचशा दूर अंतरावरती असेल तर मग ते पाहायला जायची वेळ आपण त्याच्यात घालवत नाही किंवा डायरेक्ट त्या दिवशी जाऊन पाहूयात असं म्हणतो. तर त्या दिवशी तुम्ही जर केंद्रावरती आलात तर केंद्रावरती आल्यानंतर पहिलं तुम्हाला काम करायचं आहे की आपला नंबर कोणत्या हॉलमध्ये आहे, कोणत्या ब्लॉकमध्ये आहे हे पाहून घेणं. बैठक व्यवस्थेची बाहेर लावलेली जी माहिती आहे तिथं जाऊन आपल्याला ते शोधावं लागतं. तिथं जाऊन ते शोधा की त्या बिल्डिंगमध्ये किती नंबरचा हॉल आणि किती नंबरचा ब्लॉक आहे हे तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. यानंतर तिसरं काम तुम्हाला करायचं आहे, ब्लॉकची माहिती घ्यावी लागेल तुम्हाला. आता हा ब्लॉक म्हणजे काय, तिथं बाहेर तुम्ही बैठक व्यवस्था चेक करता तेव्हा तुमचा परीक्षेचा सीट नंबर पाहता आणि त्याच्यासमोर लिहिलेलं असतं एक हॉल नंबर आणि दुसरा असतो ब्लॉक नंबर. तर ब्लॉक म्हणजे तुम्ही 25चा एक ब्लॉक असतो, म्हणजे 25 मुलं जिथं बसणार आहेत त्याला ब्लॉक म्हटलं जातं. तर मग तुम्ही त्या 25च्या ग्रुपमध्ये कोणत्या वर्गात बसलेला आहे तो वर्ग, तो ब्लॉक तुम्हाला शोधायचा असतो. आता तुम्ही म्हणाल की बाहेर तर बैठकीत आम्ही शोधला तो 10 नंबरचा आहे, मग 10 नंबर हा ब्लॉक त्या शाळेच्या इमारतीत कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्ही तिथं प्रत्यक्ष जाऊन नाही पाहायचं, बाकीच्यांना विचारायचं की 10 नंबरचा ब्लॉक कोणत्या इमारतीत आहे, किती नंबरच्या फ्लोअरला आहे, पहिल्या मजल्यावर आहे, तळमजल्यावर आहे, दुसऱ्या मजल्यावरती आहे, त्या मजल्यावरती जायचं कुठून आहे, तिथं गेल्यावरती उजव्या साईडला डाव्या साईडला नक्की तो वर्गाचं ठिकाण कुठं आहे ते तुम्हाला बाहेरूनच कोणाला तरी विचारून घ्यायचं आहे. जर तुम्ही त्या शाळेत शिकत असाल, तिथं सेंटर असेल तर तुम्हाला माहीत असेल ते कुठं आहे तो हॉल किंवा तो वर्ग. पण बरेचसे विद्यार्थी हे दुसऱ्या कुठल्या तरी कॉलेजच्या सेंटरमध्ये जात असतात, त्यांना त्या कॉलेजची माहीत नसते, त्या सेंटरविषयीची माहिती नसते, मग त्यांना विचारावं लागेल ते. आणि ही माहिती विचारताना आपल्या मित्रांना विचारू नका, कारण मित्रांना ते माहिती आहे की नाही किंवा प्रॉपर माहिती आहे की नाही हे सांगता येत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की ते शाळा, ते व्यवस्थापन, ते परीक्षा विभाग सिरियल चेंज करू शकतात. जिथं मुलं शिकतात त्या ठिकाणी रेग्युलर रोजचं डेलीमध्ये ते वर्ग वेगळे असू शकतात आणि परीक्षेच्या कारणासाठी त्याच्यात बदल करून काही चेंजेस केले जाऊ शकतात जे तुम्हाला माहीत नसतात, शिक्षकांना माहीत असतात, शिक्षक त्याप्रमाणे काम करत असतात. पण तुम्ही मित्राला विचारलं, मित्र सांगतो हां इथं बसतात ते लोक, म्हणून तुम्ही तिथं जाऊन ते चेक करायचं नाही. तुम्ही तिथं बाहेर असलेल्या शिपाई असेल, परीक्षा विभागाचे काही लोक असतील माहिती देणारी, तर त्यांना विचारा की अमुक ब्लॉक कुठं आहे, तमुक ब्लॉक कुठं आहे. म्हणजे तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे की आपण इमारतीमध्ये नेमक्या कुठल्या ठिकाणी आपली परीक्षा होणार आहे. हे तिसरं काम करायचं आहे, बाहेर शोधायचं ब्लॉकचा नंबर आणि मग कोणाला तरी विचारायचं तो कुठं आहे. यानंतर केंद्राची माहिती घ्यावी लागते आपल्याला. आता हे केंद्राची माहिती म्हणजे काय, मी आत्ताच म्हटलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांच्याच कॉलेजमधले सेंटर नसतात, दुसऱ्या कुठल्या तरी नवीन सेंटरवरती जावं लागतं, दुसऱ्या शाळेत त्यांची परीक्षा असतात, सेंटर त्यांचं दुसरीकडे असतं. मग अशा वेळेस तुम्हाला पूर्ण त्या सेंटरविषयीची माहिती नसते, तुम्ही नवीनच त्या ठिकाणी असता. म्हणजे त्या सेंटरमध्ये टॉयलेट कुठं आहेत, पाण्याची व्यवस्था कुठं आहे, हॉलला जायला रस्ता कुठून आहे, बाहेर पडायचा रस्ता कुठून आहे, हे सगळं तुम्हाला त्या कॉलेजविषयीची अंतर्गत जी माहिती आहे ती घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी, आम्हाला परीक्षा द्यायची, त्या कॉलेजचं काय करायचं आम्हाला, पण त्याची गरज असते. अचानक तुम्हाला पाणी पिण्याच्यासाठी गरज पडली तर मग कुठं जाणार? परीक्षेच्या काळात तुम्हाला देतील सपोज आतमध्ये पाणी प्यायला, पण आधीच पाण्याची गरज आहे, त्यावेळेस कुठे जाणार? परीक्षा सुटल्यावरती पाणी प्यायचं, आता कुठं जाणार? माहिती घ्यावी लागेल, तुम्हाला माहिती असली पाहिजे. दुसरं टॉयलेट आहे, टॉयलेट कुठं आहेत, त्याची किती ठिकाणी आहेत याची माहिती घ्यायची. कारण परीक्षेला जाण्यापूर्वी हे फार महत्त्वाचं आहे की तुम्हाला वॉशरूमला, टॉयलेटला जाऊनच परीक्षेला जायचं आहे. कारण 3 तास तुम्हाला परत परमिशन नाही, तिथून बाहेर येता येणार नाही, परत बाहेर सोडत नाहीत. एकतर सोडलं तरी तुमचे टॉयलेट जर 5 मिनिटाच्या अंतरावर असेल तर जाण्यासाठी 5 मिनिटं, येण्यासाठी 5 मिनिटं, 10 मिनिटं तुमची परीक्षेची वाया जाते. आपल्याला एकतर तिथं वेळ पुरत नाही आणि तिथं आपण ह्या गोष्टींसाठी जर वेळ आली तुमच्यावरती तर मग तुमचे हाताने आपण लॉस करून घेतोय. म्हणून वॉशरूमला जाऊनच तुम्हाला पेपरला जायचं आहे, याची काळजी घ्यायची आहे. सो आपल्याला माहिती असलं पाहिजे कुठं आहे ते वॉशरूम, एकदा तिथं माहिती करून घ्या बाहेरची थोडीशी. हे पण महत्त्वाचं काम असतं, हे तुम्हाला परीक्षा सुरू होण्यापूर्वी करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट शेवटचं आहे आपलं साहित्य, आपला जे परीक्षेसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या. आता मी इथे पिटारा दाखवला आहे, हा पिटारा आपल्याला घेऊन जायचा आहे, पण कोणता पिटारा आहे तो जो काल आपण परीक्षेला जाण्यापूर्वी आदल्या दिवशी बॅगेत भरून ठेवलेला होता, ते सर्व साहित्य तुम्हाला परीक्षेला लागणार आहे. म्हणजे पॅड लागेल, I card लागेल, रिसीट लागेल, पेन लागेल, इतर साहित्य लागतील, सब पाणी बॉटल असेल, हे सगळं तुम्ही भरून ठेवले ना बॅगमध्ये, ते सगळं साहित्य तुम्हाला घेऊन परीक्षा हॉलमध्ये जायचं.
मग ते सगळं साहित्य आपण रात्री बॅगमध्ये भरलेलं सगळं व्यवस्थित आहे का, ते साहित्य घेऊन आपल्याला तयार राहायचं आहे. आणि जेव्हा बेल होईल, मॉर्निंग बेल होते 10:30 वाजता सकाळच्या पेपरची आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 वाजता ही बेल होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ते सगळं साहित्य घेऊन हॉलमध्ये जायचं आहे. आणि ते जाण्यापूर्वी तुमची बॅग कुठं ठेवायची, तुमची उरलेली साहित्य कुठं ठेवायचं, त्याचं एक नियोजन करावं लागतं. ते पाहून घ्या, विचारून घ्या. 3 तास आपलं जे आपण साहित्य घेऊन आलो की जे आपल्याला वर्गात घेऊन नेलं जाणार नाही किंवा तुम्हाला घेऊन जाऊ देणार नाही आहेत. उदाहरणार्थ बरेचसे विद्यार्थी मोबाईल घेऊन येतील, मग मोबाईल ठेवायचा कुठं? वर्गात तर तुम्हाला घेऊन जाऊ देणार नाही, सॅक पण तुमच्या आतमध्ये घेऊन जाणार नाही. काही सेंटरवरती त्या सॅक ठेवण्यासाठी एक कुठेतरी व्यवस्था केलेली असते, तिथंच ठेवावं लागतं. मग पेपर सुटल्यावर सगळे मुलं त्या ठिकाणी येतात आणि तुमच्या मित्रांना माहीत असेल यांनी मोबाईल आणलेला होता, सॅकमध्ये ठेवलेला असेल, आणि तोच विद्यार्थी तुमचा मोबाईल काढून घेतो, मोबाईल चोरीला जातात, साहित्य चोरीला जातं. मग ह्या ज्या गोष्टी होणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला आधीचं नियोजन करावं लागेल ना. एक तर वर्गात नेणारं साहित्य आपण समजा काढून घेतलं, पण बाकीच्या साहित्याचं काय, ती व्यवस्था कुठं, ते कुठं ठेवणार आहात, तिथं ठेवल्यावर सुरक्षित आहे का, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि तेवढंच साहित्य घेऊन यायचं आहे. नको ते टेन्शन आपल्याला परीक्षेच्या काळात नको. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्या. 10:30ला तुमची बेल होईल. बेल झाली की तुम्ही ही उरलेलं साहित्य एका ठिकाणी जिथं सांगितलं जाईल तिथं ठेवा आणि जे परीक्षेसाठी लागणार आहे ते सगळं साहित्य घेऊन हॉलमध्ये एंट्री करा. मग तुमची परीक्षा सुरू होते. ते मित्रांनो, हे केंद्रावर गेल्यावरती एवढं काम करायचं आहे. आता तुम्ही हॉलमध्ये गेल्यावरती त्या परीक्षेच्या हॉलमध्ये बसल्यावरती काय काम करायचं हे पण समजून घ्यावं लागेल. आणि ते समजून घेण्यासाठी आपण यानंतर पुन्हा तिसरा व्हिडिओ घेऊन येतोय की परीक्षेच्या हॉलमध्ये तुम्हाला काय करायचं असतं. ठीक आहे मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असेल आणि चांगली वाटली असेल तर व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही या विषयाची माहिती कळू द्यात. तिसरा एक व्हिडिओ येईल, तोही अतिशय महत्त्वाचा आहे, तोही तुम्ही पाहणं गरजेचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.